खुन्नस दिली म्हणून डोक्यात कोयते घालून एकाचा खून. नाशिक, दिनांक 28 जून अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत महालक्ष्मी नगर येथे 8 दिवसापूर्वी अंबड MIDC मध्ये किरकोळ वाद होऊन खुन्नस दिल्यामुळे दोन संशयितांनी प्रशांत भदाणे वय 26 या युवकाचा समाज मंदिराजवळ तो मोटरसायकलवरून जात असताना हातात कोयते घेऊन पाठलाग करत कोयते मारून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल होऊन परिसरातील CCTV तपासले असता दोन संशयित आरोपी या युवकाचा पाठलाग करताना दिसले. त्यावरून अवघ्या काही तासात या दोन्ही संशयितांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्ह्याची उकल केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.